महाविकास आघाडी आणि इतर अपक्ष उमेदवारांनी आजचा मुहूर्त साधत मोठं शक्ती प्रदर्शन केलंय आणि लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. हे वातावरण बघायला मिळालं आपल्याला नाशिकमध्ये. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दिंडोरी लोकसभा उमेदवार भास्कर भगरे आणि ठाकरे गटाचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार संजय राऊत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत मोठं शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी उमेदवार भास्कर भगरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना ही निवडणूक जनतेने हातात घेतल्याने विजय नक्की माझाच असल्याचं सांगितलं.
हा मतदारसंघ हा शेतीप्रधान मतदारसंघ आहे, त्यामुळे उमेदवार समोर कोण आहे त्यापेक्षा त्यांनी 5 वर्षामध्ये केलेलं काम जनतेने पाहिलेलं आहे आणि जनतेचा प्रचंड रोष या सरकारच्या विरोधामध्ये, लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये आहे. त्यामुळे ही सर्वसामान्य जनता, शेतकरी असतील, सर्व समाजातले घटक हे माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे उमेदवार कोण त्याच्यापेक्षा निवडणूक जनतेने हातात घेतली आणि त्यामुळे माझा विजय नक्की आहे असं मला वाटतं.
तसेच ही निवडणूक फक्त दोन उमेदवारांची नसून जनतेची निवडणूक असल्याचं माजी नगरसेवक राजेंद्र ताजने यांनी सांगितलंय.
Nashik Loksabha मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे दिंडोरी मतदारसंघाचे आमचे भगरे साहेब, या दोघांच्याही जी आपण ही गर्दी बघतो, ही गर्दी नसून ही दर्दी लोकांची गर्दी आहे. आज प्रत्येक माणूस हा स्वयंप्रेरणेने आला आहे. आपण बघतो आहे की पूर्ण देशभरात वातावरण काय आहे आणि त्या वातावरणाचा एक राग, एक संताप, एक क्रोध या ठिकाणी सगळे जनता दाखवते आहे. त्याला कारण असं आहे की एवढ्या उन्हातान्हाच्या वातावरणात सुद्धा आबालवृद्ध असतील, महिला भगिनी असतील, हे रस्त्यावर उतरलेले आहे. आणि ही निवडणूक फक्त दोन उमेदवारांची नसून ही जनतेची निवडणूक आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा दोन्ही मतदारसंघातील आमच्या सर्व सर्व लोकांना, सर्व मतदारांना आवाहन करतो की दोन्ही उमेदवारांना आम्ही भरघोस मतांनी निवडून आणू आणि काहीतरी वेगळा पायंडा या ठिकाणी नाशिक शहरातून दिल्लीला हा जाणार आहे.
यावेळी महाविकास आघाडीच्या या शक्ती प्रदर्शनात दिंडोरी तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील भगरे आणि वाजे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी अजित सय्यदसह वैभव घुगे.